वाटायची की भगवान बुद्ध एवढा चांगल्या धर्माचा आपल्याला उपदेश देतात आणि हे श्रमण त्यांची हत्या करतात. तर तेव्हा उपासक वर्ग भगवान जव- बुद्धाजवळ येतात आणि मग ते भगवान बुद्धांना विनंती करतात की तुम्ही असं काहीतरी करावं. तर तेव्हा भगवान बुद्ध मग भिक्षू संघाला सांगतात की तुम्ही वर्षावास करायचा. आता वर्षावास करायचा म्हणजे काय की वर्षाचा जेव्हा वर्षा ऋतू असतो तेव्हा एकाच ठिकाणी निवास करायचा फक्त एवढं नाही आहे ते. तर आता वर्षावास, आता वर्षा ऋतू आपण समजतो चार महिन्याचा आहे, ठीक आहे. तर आता चार महिने, वर्ष हा बारा महिन्याचा असतो, तर चार महिने जर आपण वगळले तर आठ महिने राहिले. तर आठ महिन्यामध्ये ते काय करतात, एका ठिकाणीहून दुसऱ्या ठिकाणी विचरण करतील, विहार करतील, एका ठिकाणी राहणार. आता हा विहार आणि ही जी त्यांची आजीविका जी सुरू आहे त्या ते करताना जर त्यांच्या हातून काही नियमांचा जर भंग होत असेल, ठीक आहे, काही गोष्टींचा जर भंग होत असेल, तर त्यांनी वर्षभरात म्हणजे आठ महिन्यामध्ये त्यांनी जे काही चुकी केली असेल, ठीक आहे, तर त्या चुकीची त्यांना तिथे काय करावं लागायची, स्मरण करावं लागायचं आणि त्याचा पश्चाताप तो सुद्धा, शिक्षा सुद्धा ते त्यावेळेस घ्यायचे. तर त्यावेळेस मग ते वर्षावासच करायचे. मग वर्षावासामध्ये अगोदर, आता हेही अचानक सुरू नाही झालं, तर त्यावेळेस भगवान बुद्ध म्हणजे त्यांनी सांगितलं तुम्ही वर्षावास करायचे, तर भिक्षू काय करायचे, ठिकाणी फक्त मौन धारण करून बसून राहायचे. आता उपासक वर्ग यायचे त्यांना बघायला, एका ठिकाणी आपल्या गावात वास्तव्यात आहे संघ, तर संघाचा उपदेश आपण ऐकायला जावा. पण जेव्हा उपासक वर्ग यायचे, त्यांची सेवा करायची, तर भिक्षू काहीच बोलायचे नाही. भगवान बुद्धांनी फक्त वर्षावास करायला सांगितलं, वर्षामध्ये एकाच ठिकाणी राहायचं, ते तसेच करायचे. मग पुन्हा उपासक वर्ग भगवान बुद्धाजवळ गेला आणि तो म्हणतो त्यांना की तुमचे भिक्षू वर्षावास करतात, एका ठिकाणी राहतात, आम्ही गेलो की आम्हाला उपदेश सुद्धा मिळत नाही. मग भगवान बुद्ध मग त्यांना सांगतात की त्यावेळेस तुम्ही त्यांना उपदेश द्यायचा. आणि मग पुन्हा त्यांच्या वेळेस सुरू होतं. तर भगवान बुद्ध वर्षावासामध्ये भिक्षू संघाला म्हणतात की तुम्ही पातिमोक्षाचे पठण करायचे. आता पातिमोक्ष म्हणजे काय, तर भिक्षूंकडून जर त्यांच्या आचरणामध्ये काही चुका होत असतील तर त्या चुकांच्या काय त्यांना शिक्षा असेल, ठीक आहे, कुठल्या प्रकारात ते मोडतात, त्याचं पठण व्हायचं. तर काय व्हायचं, भिक्षू संघ बसून असायचा आणि त्या भिक्षू संघाचा एक मोठा, ज्याला आपण महाथेर थेर म्हणतो, ते तिथे बसून असायचे आणि त्यांच्यासमोर त्या सर्व गोष्टींचं ते पठण करायचे. आणि मग तिथे प्रश्न, पहिला त्यांनी वाचलं की मग प्रश्न विचारायचा, कोणाच्या हातून असं काही घडलं आहे का, तीनदा ते विचारायचे. आणि त्यापैकी जर एखाद्याने म्हटलं की होय माझ्या हातून असं घडलेलं आहे, तर मग त्याचा त्यांना त्यांना काय करायची शिक्षा किंवा पश्चाताप करायला त्यांना मिळायचा. अशा प्रकारे ते वर्षावास त्यांनी साजरा करायला लावला आणि तेव्हापासून हे सुरू झालं.
आता आपण भिक्षू संघ जर वर्षावास करतो, उपासक पण करतात. मग आता उपासकांनी पातिमोक्षाचं पठण करायचं का? नाही. तर उपासकांनी काय करायचं? वर्षावासाच्या काळात कुठे जायचं? विहारात जायचं. आणि विहारात जाऊन जर ते त्यावेळेस उपोसथ करत असतील तर उपोसथ करताना काय करतात? फक्त उपवासच करतात. साधारण लोकांमध्ये हेच प्रचलित आहे. आपण नॉर्मली जर आता तुम्ही इथे घरोघरी जाल आणि त्यांना विचाराल की वर्षावासामध्ये तुम्ही काय करता, ते तुम्हाला सरळ उत्तर देतील की मी उपवास करतो. ठीक आहे. तर वर्षावास म्हणजे आता आपण जर म्हटलं उपवास आणि उपोसथ एक दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. भगवान बुद्धांनी उपोसथ करायला लावलं आणि आपण काय करत आहोत? उपवास करत आहोत. आता उपोसथ म्हणजे काय? उपसथाच्या दिवशी आपण किती शिलांचं पालन करतो? आठ शिलांचं पालन करतो. मग आठ शिलाचं पालन आपण खरंच करतो का? नाही. काळ बदलला आहे, तर काळ बदलला आहे तर काही महत्त्वपूर्ण बदल तिथे करणं गरजेचं आहे. पण खरंच आठ शिलाचं पालन तुम्हाला जर आपण करतो म्हटलं तर कमीत कमी पाच शिलाचं पालन इथे करणं गरजेचं आहे. आणि ते झालं की नाही झालं हे तपासायला तुम्हाला कुठे यावं लागेल? विहारात यावं लागेल, भिक्षूंचा उपदेश घ्यावा लागेल. आणि या प्रकारे उपासकांनी सुद्धा आपला वर्षावास अशा प्रकारे तिथे पार पाडावा. ठीक आहे. आणि तसं भिक्षू संघांनी सुद्धा. आणि असं वर्षावास मला वाटतं नेहमीच सादर व्हायला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
साधू साधू साधू.